नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणारे प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पावसाळ्यामध्ये कशा पद्धतीनं असावं कोंबड्यांचं खाद्य नियोजन. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर पावसाळ्यामध्ये कशा पद्धतीनं असावं कोंबड्यांचं खाद्य नियोजन की ज्यामुळे आपला खाद्याचा खर्च एकीकडे कमी व्हावा, दुसरीकडे कोंबडीचं अंडे उत्पादन अबाधित राहावं, तिसरीकडे कोंबड्यांचं वजन सुद्धा अबाधित राहावं आणि कोंबड्यांना जे खाद्य दिलं जाणार आहे त्यामुळे कोंबड्यांना सकस आहार मिळून कोंबड्यांचं योग्य संगोपन व्हावं आणि कोंबड्यांवरती कोणत्याही प्रकारचा दुर्धर आजार या ठिकाणी येऊ नये. मग अशा परिस्थितीमध्ये पावसाळ्यामध्ये कोंबड्यांना कोणतं खाद्य द्यावं, पावसाळ्यामध्ये कोंबड्यांना कोणत्या पद्धतीचा आहार द्यावा, पावसाळ्यामध्ये कोंबड्यांना खाद्य देत असताना कोणत्या चुका करायला नाही पाहिजेत, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि पावसाळ्यामध्ये योग्य खाद्य नियोजन जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत आणि कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार.
आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पावसाळ्यात कशा पद्धतीनं असावं कोंबड्यांचं खाद्य नियोजन की ज्यामुळे आपला खाद्य खर्च कमी व्हावा, ज्यामुळे आपल्या कोंबड्यांच्या अंडे उत्पादनात वाढ व्हावी, ज्यामुळे आपल्या कोंबड्यांच्या वजनामध्ये वाढ व्हावी आणि कोणत्याही प्रकारचा आजार आपल्या फार्मवरती येऊ नये. या सर्वासाठी अखेर पावसाळ्यामध्ये कशा पद्धतीनं असावा कोंबड्यांचा आहार, या प्रत्येक प्रश्नाचं प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये दिलं जाणार आहे. म्हणून मित्रांनो, जर योग्य नियोजन करायचं असेल आणि या पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला दिन दुगनी रात चौगुनी एवढी इन्कम करायची असेल तर कृपया विनंती करतो की हा व्हिडिओ आपण कृपया या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. तर बघा मित्रांनो, आता पावसाळ्यामध्ये खाद्य नियोजन कसं असायला पाहिजे याबद्दल जी माहिती आहे मी तुमच्या समोर सादर करणार आहे. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाची व आनंदाची वार्ता की चांद्यापासून बांद्यापर्यंतचा जो माझा कुक्कुटपालक बांधव आहे की ज्याला कुकुट पालन करायचे, ज्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, ज्याला करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचं आहे, त्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की तुम्हाला योग्य मार्गदर्शन आजवर मिळालं नाही किंवा मिळत नव्हतं, पण ही तुमची समस्या आता संपुष्टात आली मित्रांनो. कारण Risingstar parbhani अंतर्गत आता आपण एक पाऊल उचलले आणि यानुसार आपण ऑनलाईन ट्रेनिंग या ठिकाणी देत आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार, ज्याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता स्वतः माझी ऑनलाईन ट्रेनिंग आणि इतर दिवशी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर की ज्यांचा नंबर आहे 8421826262, त्यांना तुम्ही दुपारी 3 ते 8च्या दरम्यान प्रश्न विचारून उत्तरं मिळू शकतात. म्हणजे तुम्हाला कसल्याही प्रकारची शंका ठेवली जात नाही.
आता याच्यामध्ये काय आमचं नियोजन कसं आहे की बुवा खाद्य खर्च कमी करण्यासाठी पुरेपूर मदत, त्यानंतर कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून सपोर्ट, आजार आला बाबांनो तर काय करायचं, कोणतं औषध द्यायचं याची माहिती, त्याचबरोबर हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं मिळवायचं याबद्दल अचूक माहिती, आणि तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ल यांच्या सर्वांसाठी मार्केटिंगसाठी योग्य सहकार्य, हे सगळं या ठिकाणी तुम्हाला या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये मिळणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या मनात या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित झाला असेल की सर आम्हाला या ठिकाणी आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचं आहे, तुम्ही सांगा कशा पद्धतीनं व्हायचं आणि किती फीस या ठिकाणी भरायची आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, याची प्रोसेस कशी आहे. सगळ्यात प्रथम तुम्हाला कॉल करायचा आहे 8421826262 वर. हा क्रमांक आहे लखन सरांचा. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर की ज्यावर तुम्ही कॉल केला होता त्याच्यावरती तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. त्यानंतर मित्रांनो लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर व्हॉट्सअपवर पाठवतील, जो आहे 8265088460, 8265088460. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवलं की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि तुम्हाला अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनचा फायदा मिळणार आहे. 500 रुपयाच्या म्हणजे तुम्ही 500 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवलं तुमचं काम संपलं, कारण तुमची जबाबदारी आमच्यावरती येणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरंच कुकुटपालन हा व्यवसाय करायचा आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर तुम्हाला मित्रांनो मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. तेही 1-2 दिवसाचं नाही तर सतत मार्गदर्शन करणारा व्यक्ती असेल तर या व्यवसायात तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकत नाही. विचार करून बघा आणि त्यानंतर संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, आता मुख्य विषयाकडे वळूयात की पावसाळ्यामध्ये कशा पद्धतीनं असावं कोंबड्यांचं खाद्य नियोजन. जसं उन्हाळ्यात होतं तसं का, तर अजिबात नाही, कारण ऋतुमानातील बदल हा कोंबड्यांच्या खाद्य बदलावरती खूप विशेष फरक त्या ठिकाणी घडवून आणतो. उन्हाळा होता म्हणून टेम्परेचर बाहेर जास्त होतं, त्यामुळं आपण कोंबड्यांना ओलसर खाद्य देत होतो. परंतु पावसाळ्यामध्ये बाहेरच्या वातावरणामध्ये थंडपणा आलेला असतो, गरमी कमी झालेली असते, त्यामुळे आपल्याला ओलसरपणा वाढल्याची सगळी त्या ठिकाणी जी आहे ती मात्रा दिसून जाते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कोंबड्यांना जो आहार द्यायचा आहे तो कोरडा असायला हवा.
कोरडा आहार देत असताना सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की कोरडा आहार का द्यावा, तर बाहेरचं वातावरण ओलसर आहे, मग कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी होणार, कोंबडीच्या शरीरात पाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढणार. याला रोखायचं असेल आणि कोंबडीला आजारमुक्त करायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी कोरडा आहार द्यायचा आहे. कोरड्या आहारामध्ये आपण गहू, तांदूळ, मका, बाजरी यांचा वापर करू शकतात अथवा पिठाचाही वापर करू शकतात. त्याचबरोबर आपण वाया जाणारे माशांचे खाद्य ज्यात गरमी आहे ते वापरू शकतात. भाजीपाला वेस्टेज हा पण तुमच्यासाठी एक ऑप्शनल भाग आहे. त्यानंतर हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंटचं त्या ठिकाणी जे काही उरलं सुरलं असते ते वापरा, उकिरडा वापरा, शेवग्याची पानं, फुलं, शेंगा हे तर आहेतच. मग मी तुम्हाला आता समजावून सांगतो की कोंबड्यांना खाद्य कोणतं द्यायचं, किती द्यायचं आणि कसं द्यायचं आणि कोंबड्यांची गरज किती प्रमाणात आहे. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर घेऊयात की कोंबड्यांना खाद्य किती प्रमाणात द्यायचं. सरासरी उन्हाळ्यामध्ये कोंबड्या जे खाद्य खातात त्याच्यापेक्षा पावसाळ्यात खाद्य खाण्याचं प्रमाण वाढत असते. साधारणतः आपल्याला पावसाळ्यात कोंबडी 100 ते 120 ग्रामपर्यंत खाद्य खाताना दिसत असते. अशा परिस्थितीमध्ये सरासरी जर आपण 120 ग्रॅम पकडली तरी हरकत नाही. ही रिक्वायरमेंट पूर्ण करण्यासाठी आपल्याला व्यवस्थितपणे खाद्य नियोजन फॉर्म्युला लक्षात ठेवावा लागेल. यामध्ये आता आपण बघितलं की कोंबड्यांना साधारणतः 100 ते 120 ग्रॅमपर्यंत खाद्य द्यायचं आहे. आता खाद्य कोणतं द्यायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर दोन प्रकारचं खाद्य द्यायचं आहे की ज्या खाद्यामध्ये कोरडेपणा जास्त आहे ते खाद्य द्यायचे, कारण बाहेरच्या वातावरणात ओलसरपणा आहे, आणि ते खाद्य द्यायचे की ज्याच्यामध्ये गरमपणा अधिक आहे. कारण सांगतो, बाहेरचं वातावरण थंड आहे म्हणून कोंबडीच्या शरीरात गरमी वाढेल असं खाद्य दिलं तर यामुळं कोंबडीची भूक तर भागणार, शिवाय कोंबडीच्या अंडे उत्पादनात वाढ होणार, वजनात वाढ होणार आणि कोंबडी आजारी पडणार नाही. तर मग आता खाद्य कशा पद्धतीने द्यायचं तर मी तुम्हाला आता विश्लेषण करतो की ज्यामुळे खाद्य खर्च नियंत्रणात राहावा. आपल्याला गहू, तांदूळ, मका, बाजरी द्यायचं असेल तर द्या, पण हे महाग वाटत असेल तर एक ऑप्शनल भाग, गिरणी खालचं पीठ आणा मित्रांनो. आता गिरणी खालचं पीठ जे वेस्टेज पीठ असते ना, खाली पडलेले जे गुराढोरांना चारतात ते पीठ आणा, साफसूफ करा. हे 4-5 रुपये किलोच्या आसपास मिळून जाते. तर हे तुम्हाला 40 ग्राम द्यायचे प्रतिपक्षी, म्हणजे 33%. आता याच्यात तुम्हाला 40 ग्राम जर मिळालं नाही समजा, तर तुम्ही काय करू शकतात बुवा, गव्हाचा भरडा करा, मक्याचा भरडा करा, याचाही वापर करू शकतात. आता पीठ कसं द्यायचं हे मी मागच्या व्हिडिओ सांगितले तरी एकदा सांगतो की बाबा 10 किलो पीठ घ्या, त्यात 1 किलो अंडे टरफल मिक्स करा आणि 2 किलो सुकट मिक्स करा, 100 ml तर त्या ठिकाणी खाद्यतेल टाका, पामतेल सोडून कोणतं पण, आणि चवीपुरतं मीठ, गरजेपुरतं पाणी टाका, छोटे छोटे गोळे तयार करा आणि कोंबड्यांना खायला घाला.
हे झालं 40 ग्रामचं. त्यानंतर 20 ग्राम आपल्याला वाया जाणारं माशांचं खाद्य द्यायचं. हे 30 ग्रामपर्यंत दिलं तरी काय प्रॉब्लेम नाही बरं का. 20 ते 30 ग्राम द्यायचं आहे, तुमच्याकडे जसं उपलब्ध होते तसं. मार्केटमध्ये जायचं, आणायचं, भिजवत घालायचं आणि सकाळी देऊन टाकायचं. काही जण म्हणतात उकरड्यावर टाकू का, जमते टाकलं तर, पण माझं म्हणणं आहे जिथं साफसूफ जागा आहे त्या ठिकाणी टाका, म्हणजे जे मातीचं प्रमाण आहे ते कोंबड्या शरीरात अजिबात जाणार नाही. त्यानंतर बघा मित्रांनो, आता आपण दिलं बाबा चला हे 40 प्लस 20 ग्रॅम 60 ग्रॅम झालं, 50% काम इथं कंप्लीट झालं. त्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंटवरून जे वेस्टेज मिळते सकाळचं दुपार टाका, दुपारचं जमा करून संध्याकाळीपर्यंत जमा करून तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी टाका. तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचं मित्रांनो की हे जर खाद्य पकडलं तर 20 ग्रामपर्यंत हे देऊ शकतात मित्रांनो, काय प्रॉब्लेम नाही. खूप एक्स्ट्रा देऊ नका, कारण कोंबडी जर जास्त भात वगैरे खाल फुगण्याची शक्यता असते. तर हे झालं मित्रांनो 80 ग्रामपर्यंतचं नियोजन, म्हणजे 66%. त्यानंतर आता आणखीन 40 ग्राम उरले आपण असं गृहीत धरलं तर याच्यामध्ये लक्षात घ्या, याच्यामध्ये आपल्याकडे शेवग्याची पानं, फुलं, शेंगा किंवा भाजीपाला वेस्टेज किंवा मेथी घास, दशरथ घास याचा वापर करू शकतात. हे 20 ग्राम आणि 20 ग्राममध्ये तुम्ही मुक्त संचार पद्धतीत सोडल्यामुळे ते गवत खातील, काय पण खातील, उकिरड्यावरची खातील, म्हणजे यामुळं पण ॲडजस्टमेंट होऊन जाईल. याशिवाय आजोलाचा बेड कोणाकडे असेल, कोणाकडे BSF असेल, हे पण देऊ शकतात. शिवाय आपल्याला 10 ते 15 ग्राम अंड्यावरच्या कोंबड्यांना लेअर फीड द्यायचं आहे. या पद्धतीनं जर नियोजन लावलं तर आपल्याला दोनच ठिकाणी खर्च व्हायला, कुठं तर एक तर पिठासाठी आणि दुसरा खर्च काय मित्रांनो तर यासाठी लेअर फीडसाठी. पिठासाठी किती खर्च व्हायला तर जवळपास 20 पैसे प्रति कोंबडी आणि या ठिकाणी आपण जर विचार केला तर आपला लेअर फीडवरचा खर्च हा 15 त्रिक 45 पैसे, म्हणजे जवळपास आपलं 65 ते 70 पैसे. तरी मी काय म्हणतो जास्त पकडा, तर एका रुपयामध्ये आपला टोटल खाद्य खर्च ॲडजस्ट होतो जर या पद्धतीनं केलं तर. लक्षात घ्या, यामुळं खाद्य खर्च कमी व्हायला आहे. कोंबडीला अंडे उत्पादन वाढीसाठी गरमी आवश्यक आहे, कोरडं खाद्य आवश्यक आहे, ते पण तिला मिळाले, वजन वाढीसाठी आवश्यक असणारे घटक मिळालेत आणि कोंबडीला सगळ्या गोष्टी मिळाल्या तर मला सांगा आपली कोंबडी आजारी पडणार आहे का हो? अजिबात नाही. तर या पद्धतीनं पावसाळ्यामध्ये अपोजिट फीड मेथडचा वापर करून जर तुम्ही खाद्य दिलं तर मला वाटतंय 100% या पावसाळ्यामध्ये आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी होईल, कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढेल, कोंबड्यांचं वजन वाढेल व ज्यामुळे आपल्याला या वर्षी पावसाळ्यात होणारं उत्पन्न गेल्या वर्षीच्या तुलनेत दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. शिवाय मित्रांनो, या संकल्पना ज्या असतात मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सगळ्या सादर करून राबवून घेत असतो, ज्यामुळं काय होतंय की आमच्या कुक्कुटपालक बांधवांसोबत जे की ट्रेनिंगवर जॉईन आहेत त्यांना समस्या बहुधा जास्त येत नाही. आणि मला काय म्हणायचं आहे की एका कोंबडीची किंमतच 500 रुपये आहे, तर 500 रुपये मासिक शुल्कावरती ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होणं हे तुमच्यासाठी हितकारक आहे. मग विचार करा की ज्यांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत पाहिजे, ज्यांना लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी प्राप्त करायचा आहे कुक्कुटपालनातून, त्यांनी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा.
त्यासाठी मित्रांनो संपर्क साधा 8421826262 वर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. मग त्यानंतर लखन सरांना तुम्ही सगळी माहिती दिली. त्यानंतर लखन सर व्हॉट्सअपला तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. आणि ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग या ठिकाणी होईल मोकळा. तर याचबरोबर मित्रांनो आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही एक नवीन संकल्पना स्टार्ट केली. याचं नाव आहे आपला जिल्हा आपली मार्केट. या अंतर्गत आपण 36 जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता टाकून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतले जाईल आणि ही प्रोसेस मोफत आहे. तर मित्रांनो, पावसाळ्यात कोंबड्यांना आहार कशा पद्धतीनं द्यावा याबद्दल आपलं काय मत आहे? आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? समस्या असतील तर लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरं दिली जातील. हा व्हिडिओ आवडला असेल असं मला वाटते, त्यामुळे लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं आपलं तर प्रत्येक कास्तकार बांधवाला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.